नमस्कार मंडळी, मी संकेत नलवडे. तर आपण चर्चा करत आहोत मनोहर पाटील सरांशी. आणि कसं आहे, पहिल्या पार्टमध्ये आपण पाहिलं त्यांची क्रिकेटची सुरुवात झाली आणि वडिलांनी स्कूलमध्ये लेटर दिलं कॉलेजमध्ये की आमच्या मुलग्याला इथून पुढे कोणत्याही संघात घ्यायचं नाही, आणि त्यांना कोणत्याही संघात घेतलं गेलं नाही. आणि अशा प्रकारे त्यांचं गावामध्ये शिक्षण सुरू सुरूच होतं ते कॉलेजमध्ये. बरं, याच्या पुढे काय झालं मग?
त्याच्यानंतर मग वडिलांनी बघितलं की हा अं, खेळणं घ्यायचं बंद होणार नाही.
हा
मग त्यांनी जबाबदारी म्हणून मला शॉप केलं, शॉप टाकून दिलं त्यांनी.
हा, कसलं?
अं, शेती असल्यामुळे त्याच्या रिलेटेड खतं, बियाणं, फर्टिलायझर्स,
ओके. हा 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 हा
ते ती जबाबदारी त्यांनी दिली.
म्हणजे डायव्हर्ट हो बाबा, तू काय खेळत नाही येणार नाहीस करत, मला तुला सोडायचं नाहीये, तू हे शेती आपली जादा आहे.
हा, बरोबर.
जादा म्हणजे कितीतरी पन्नास एकर शेती.
आणि ते पन्नास एकर शेती. हम्म.
अरे वा, म्हणजे बरोबर आहे. त्याचा एवढं एवढा कारभार सांभाळणार कोण म्हणून मग त्यांचं ते असणारच ना. मग त्यांनी फर्टिलायझरचं दुकान तुम्हाला टाकून दिलं.
दुकान टाकून
हा, मग ते चालू झालं.
ते चालू झालं. मग त्याच्यानंतर शेती पण आणि दो- दुकान दोघं.
मग त्यावेळी खेळ कसं काय,
खेळ म्हणजे फक्त सकाळी जाऊन अं, तेवढी परवानगी होती मला, सकाळी पाच वाजता जाऊन सात वाजेपर्यंत परत यायचं घरी, नंतर साडेसातला.
म्हणजे तशी पण परवानगी दिली ती की बाबा सकाळी पाचला उठ.
हा, ते सकाळी, हा, सकाळी ते स्वतःहून उठवायचे मला.
हा हा
ते त्यांना आवड होती की जाऊन फक्त एक्सरसाइज, फिटनेस ठेव.
हा,
बाकी पुढच्या गोष्टी त्यांना ते नको होते.
पण त्या फिटनेस मध्ये
क्रिकेट दिवस दिवस दिवसभर बाहेर जाऊन खेळणं, मॅचेससाठी डिस्ट्रिक्ट लेवलला बाहेर खेळणं किंवा ते नको होतं त्यांना.
ते नको होतं. मग पहाटे पाचला उठल्यानंतर सात वाजेपर्यंत दोन तास तुमचे होते.
हो, ते
मग त्यावेळी तुम्ही क्रिकेट खेळायचा काय फक्त व्यायाम कसं व्हायचं?
नाही, तिथं कॉलेजला जाऊन थोडं वॉर्मअप करून थोडी प्रॅक्टिस करायचो क्रिकेट.
क्रिकेटची म्हणजे टच मध्ये होता.
हा, टच टच कंटिन्यू होता माझा, एवढं नक्की की अं, बंद कधी झालं नाही.
हा
म्हणजे सकाळी उठून ऍटलिस्ट फिटनेस नसेल तर व्हॉलीबॉल, फुटबॉल असं.
हा, म्हणजे फिटनेस कडे लक्ष दिलं, फक्त क्रिकेटच असं नाहीये, मग बाकी व्हॉलीबॉल, बास्केटबॉल वगैरे कसं?
हो हो, क्रिकेट असं नाही. बास्केटबॉल मी आता कॉलेजला असताना अं, बरेच गेम खेळत होतो, कारण की हाईट असल्यामुळे सिलेक्शन लगेच व्हायचं आणि टीम टीमला टीमला गरज असायची.
हा, मग ते कोणते?
मग त्यात मी बास्केटबॉल खेळलो, हँडबॉल, फुटबॉल, ग्राउंडमध्ये triple jump, long jump, hammer throw, shot put, सगळे गेम्स
हा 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 हो. म्हणजे सगळ्या खेळांचा अनुभव आहे.
आहे.
पण तरी देखील तुम्हाला म्हणजे क्रिकेटकडेच का ओढी लागली? काय लागलं म्हणजे काय झालं?
क्रिकेटला जास्त म्हणजे लोकप्रिय खेळ होता क्रिकेट, सगळ्यांना आवडायचा. मॅचेस असले की मॅच मॅचला गेल्यानंतर जे पब्लिक असायचे त्यांच्याकडनं जे प्रोत्साहन मिळायचं त्यामुळे आणखी क्रिकेटच जास्त झालं.
हा हा
काही बास्केटबॉल खेळत असतील किंवा व्हॉलीबॉल खेळत असेल तर तुम्हाला दोन किंवा चार लोक अधिक लोक नसतात बघायला. मग क्रिकेट असले की पूर्ण ग्राउंड असं भरलेलं राहायचं.
हा नाही, ते पण आहे.
हे हे
इंडियामध्ये काय म्हणतात तो क्रिकेट एक वेगळा धर्म आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला ते प्रोत्साहन जास्त मिळत गेलं, त्यामुळे तुम्ही त्याकडे जास्त ओढत गेला.
प्रोत्साहन मिळत गेलं जास्त क्रिकेट.
मग नंतर तुम्ही कुठल्या कुठली स्पर्धा वगैरे काय नाही, लोकललाच आपलं खेळ,
लोकलच खेळतो. नंतर आपलं डिस्ट्रिक्टसाठी खेळलो मी. नंतर सेकंड आपलं तनपुरी जसे खेळलो अंडर नाईन्टीन, डिस्ट्रिक्टकडनं सिलेक्शन झालं माझं.
अंडर नाईन्टीन.
आणि त्यानंतर जसदनवाला ट्रॉफी ओपनमध्ये खेळलो. आणि ते दो टू डे मॅचेस असायच्या, ते डिस्ट्रिक्टकडनं ते जसदनवाला ट्रॉफी खेळलो.
हा हम्म
जवळजवळ म्हणजे नाईन्टी फोरपर्यंत मी
नाईन्टी फोर. मग हे कॉलेजमध्येच तिथेच, म्हणजे ही जबाबदारी सांभाळत जमलं तर खेळ, पण त्यावेळी काय बोलले नाही का?
कॉलेज असताना खेळ.
हे लेटर द्यायच्या आधीची गोष्ट आहे.
नाही नाही नंतरच म्हणजे, पण ते लोकल लेवललाच खेळतो, जास्त बाहेर खेळत नाही.
लोकल, हा बाहेर जायचं नाही.
आणि नंतर कॉलेज असताना मग युनिव्हर्सिटी पण सिलेक्शन झालं माझं, युनिव्हर्सिटीसाठी युनिव्हर्सिटी पण खेळलो मी.
युनिव्हर्सिटी क्रिकेट
हां, उत्तर महाराष्ट्र युनिव्हर्सिटी. पण आमचं पहिलेच वर्ष असल्यामुळे युनिव्हर्सिटीकडे एवढा पैसा नव्हता की ते टीम पाठवू शकतात.
पाठवू शकतो
टीमचं सिलेक्शन झालं होतं, पण प्लेईंगसाठी आम्हाला टीम पुढे पाठवली नाही.
नाही खरं, पुढे टीम पाठवलं तरी तुम्हाला तर पाठवलंच गेलं नसतं.
तो विषय वेगळा आहे.
<laughs> नाही, विषय वेगळा म्हणजे विषय.
पण त्यावेळेस आमचं टीम पण युनिव्हर्सिटीची गेली नव्हती ते पहिलेच वर्ष असल्यामुळे.
हा
नंतर ते सुरुवात झाली.
हा म्हणजे मग असं झालं, म्हणजे टच मध्ये होता आधी, ते आता सगळं खेळून आला, मुंबईपर्यंत जाऊन आले, पण नंतर ब्रेक पडला. ब्रेक पडला म्हणण्यापेक्षा अशा महत्वाच्या स्पर्धांचा एक्सपिरियन्स काय नाही, फक्त बाबा लोकलचा, बाबा इथं युनिव्हर्सिटीच्या लेवलला खेळ किंवा शाळा कॉलेजमधलं खेळ किंवा लोकल लेवल काय असेल स्पर्धा तर खेळ.
कमी नाही, कमी
त्यानंतर मग ब्रेक पडला.
ब्रेक.
मग त्यानंतर तुमचं वगैरे लग्न वगैरे कसं?
लग्न झालं, लग्न जबाबदारी वाढल्या,
हम्म हा <laughs> ते आहेच खरं. म्हणजे शेती ते दुकान टाकलं, दुकान सुरूच होतं.
दुकान सुरू होतं,
त्यानंतर लग्न, लग्नानंतर मग जबाबदारी सगळ्या वाढत गेल्या, म्हणजे तिकडे सगळीकडे ओढायला लागला.
वाढलं.
मग याला ब्रेक पडला थोडं, तसं बघायला गेलं तर कसं झालं,
हां, ब्रेक.
ब्रेक पडला, बरोबर आहे. ब्रेक पडल्यानंतर मग मग पुढे कसं झालं? म्हणजे आता म्हणजे ब्रेक पडल्यानंतर कसं वाटत होतं, म्हणजे जाऊन खेळायचं वाटत होतं, कसं होतं काय?
आता खेळायची इच्छा होतीच आधीपासनं, पण आता कॉलेज संपल्यानंतर खेळायला कुठं चान्सच नव्हता.
हा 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 ते आहे खरं,
हम्म. आता कॉलेज असताना कसं युनिव्हर्सिटी मॅचेस खेळणं वगैरे होतं, पण नंतर लोकल लेवल फक्त प्रॅक्टिसच होत होती, मॅचेस वगैरे खूप कमी झाल्या, खेळणं कमी झालं.
बरोबर आहे. हा खेळणं कमी झालं, फक्त आपला स्वतःचा फिटनेस, मग तो फिटनेस काय व्यायाम करा, क्रिकेट खेळायचं असं नाहीये.
फिटनेस आणि हा व्यायाम करणं असं नाही.
म्हणजे हे नाईन्टी फोर पर्यंत सुरू होतं, बरोबर आहे.
हो,
मग त्यानंतर खेळणं बऱ्यापैकी कमीच झालं, बरोबर आहे.
हळूहळू कमी कमी झालं.
मग त्यानंतर किती वर्षाचा गॅप तरी, मग नंतर काय झालं?
म्हणजे तर पंचवीस सव्वीस वर्षाचा गॅप झाला बरोबर.
पंचवीस सव्वीस वर्ष पूर्ण तिकडं.
हा.
मध्ये तुम्हाला मीन टाइम दोन मुलं झाली. हा बरोबर, दोन मुलं.
हो हो.
मंडळी हे सगळं का माहिती आहे तर मनोहर पाटील सर माझ्या शेजारीच राहतात. आमचे संबंध खूप जुने आहेत, चांगले आहेत. बर, याच्यानंतर मग पंचवीस वर्षाचा गॅप नंतर परत कसं झालं?
नंतर मग पुण्याला आल्यानंतर परत स्टार्ट झालं क्रिकेट.
पुण्याला का शिफ्ट झाला मग? एवढी सगळी शेती सगळं तिकडच हे करून?
मग मोठा मुलगा दहावीला होता आपलं, त्यासाठी मग कॉलेजसाठी यावं लागलं पुण्याला.
हा. ओ म्हणजे मग हा
नंतर विचार केला की याला हॉस्टेलला ठेवण्यापेक्षा आपणच तिथं राहिलेलं बरं.
हा आणि पुणे आणि जळगाव एवढं लांब नाही आहे, तुम्ही येऊन जाऊन मग तुम्ही आता गावी जाऊन येऊन असतायचं, लागेल तसं जाऊन येऊन असायचं, म्हणजे तसं केलं आणि इकडे आला, पुण्यामध्ये आला.
जाऊन येऊन करतो. हो, शिक्षणासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी.
हा, मग तसं कसं झालं पुण्यामध्ये आल्यानंतर पुन्हा?
पुण्याला आल्यानंतर सुरुवातीला तर पूर्ण मोठं सिटी, आपल्याला त्याविषयी एवढा अनुभव नव्हता आणि ओळ ओळख नव्हती कोणाशी.
हो भरपूर. हा
नंतर थोडे दिवस क्रिकेट आता इथं बाजूलाच ग्राउंड आहे आपल्या इथं, इंडियाचं ग्राउंड आहे.
हा, एनडीएच. हा हा
हां, मला नेहमीप्रमाणे सकाळी उठून वॉकिंग करायची सवय, मी जाय वॉकिंग करायला जायचो आणि ते क्रिकेटची आवड असल्यामुळे तिथं पूर्ण ग्राउंड मुलं खेळत असतात, त्यामुळे असं वाटायचं की आपण खेळायला पाहिजे, तर पण ओळख नसल्यामुळे चान्स म्हणजे अवघड होतं ते.
हा हा हा, ते सुरूच असते. हा हा
मग एके दिवशी असंच एका संघाबरोबर बोलणं झालं, त्यांनी सांगितलं की तुम्ही खेळू शकता आणि सगळे यंग मुलं होते ते.
हा हा हा
त्यांना बघितल्यावर असं वाटत होतं की एवढा सिनियर माणूस <laughs> काय खेळणार.
<laughs>
मग तिथं प्रॅक्टिस करताना त्यांनी बॉलिंग बघितली, मग ते सांगितलं की तुम्ही रोज यायचा खेळायला.
हा हा, म्हणजे परत ते झालं.
परत सुरू झालं क्रिकेट.
म्हणजे तिथं फक्त फिरायला गेला आणि रोज व्यायामला जाता, तिथं त्यांनी परत तुम्हाला बघितलं म्हणजे काय आलं म्हणजे तुमची बॉलिंग.
हां, टेन टेनिस बॉलने खेळत होते आणि त्यांनी बघितलं बॉलिंग ॲक्शन वगैरे त्यांना आवडली आणि त्यानंतर की ह्या वयात तुमचा हा पेस आहे, त्यांना खेळणं अवघड जात होतं खेळायला.
हा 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 हा
मग त्यांना बॅट्समन जे होते त्यांना असं वाटत होतं की आपल्याला प्रॅक्टिससाठी चांगला बॉलर मिळाला.
हा हा हा, म्हणजे अवघड, म्हणजे कसं आहे, जेवढा हार्ड बॉलर तेवढं प्रॅक्टिस चांगलं.
हा, मग ते प्रॅक्टिसला ते रेग्युलर ते बोलावं लागले.
ओके. हा,
मग तिथं चालू असताना बाजूला एक संघ खेळत होता लवासाचा.
लवासा. हा
हा, तिथं माझा बालमित्र चंद्रशेखर हा भेटला तिथं, त्यांनी मला बघितलं आणि मग त्याने सांगितलं की तू आमच्या टीममध्ये खेळायला सुरुवात कर.
हा, ओके. हा,
मग त्याच्याबरोबर प्रॅक्टिस करताना त्याच्या लक्षात आलं की हा अजूनही खूप चांगली बॉलिंग करतोय. मग त्याने सांगितलं तू हे टेनिस बॉल खेळण्याच्या ऐवजी लेदर बॉल का खेळत नाही?
म्हणजे असं झालं की इथं आल्यानंतर पुण्यामध्ये खेळताना तो लहानपणीचा मित्र, म्हणजे ज्याला तुमचे खेळणं माहित होतं.
हा, ॲक्च्युअली माझ्यापेक्षा लहान होता तो, पण ते सोबत खेळत होतो आम्ही.
हा हा, म्हणजे तो जुना माणूस, जे जुना ज्या खेळणं त्या त्याला आता लक्षात आलं की बाबा अजून देखील तो चार्म आहे या वयात देखील.
तो अजून करू शकतो, त्यात अजून भरपूर क्रिकेट दिसते.
हा हा हा,
मग त्यांनी आयडियल कॉलनीला एक क्लब आहे तिथं, Ideal ideal Colony, मग तिथं ते सीझन बॉल नाही खेळतात, त्याला त्यांनी मला इन्व्हाइट केलं की तू, मी कॅप्टनशी बोलून तू ये तिथं प्रॅक्टिसला.
कुठलं? Ideal colony. हा हा.
मग तिथे गेल्यावर तिथं ते सगळे यंग मुलं होते, माझ्यापेक्षा सगळे दहा बारा पंधरा वर्षांनी लहान होते, जे हां ज्युनियर होते माझ्यासाठी.
ज्युनियर. हा.
पण त्यांनी बघितलं की ठीक आहे, आता चंद्रशेखरने आणलंय तर असणार कोणतरी. आणि त्यांनी आधी सी आपलं सिंधी लीग म्हणून आहे डिस्ट्रिक्ट, पुणे डिस्ट्रिक्टचं हे असतं, लीग असते.
असं लीग. हा.
हां, तर तिथं पन्नास वर्ष मॅचेस असतात.
हम्म.
तर त्याने सेंचुरी तिथे केली होती.
हम्म.
मग त्याच्यात त्याला तिचा शब्दाला जरा वेटेज होतं.
हा हा हा.
मग त्यांनी जर आणले प्लेअर तर कोणतरी असणारच.
हा हा हा.
मग त्यांनी एक बॉल दिला मला की बॉलिंग करायला सुरुवात करा.
हा.
तर बॉलिंग बघितल्यानंतर कॅप्टनच्या लक्षात आलं की याचं स्किल वेगळं आहे. मग त्याने नवीन मग बॉल दिला त्याने किटमधनं काढून, जुना बॉल दिला.
वेगळंच आहे. हा. म्हणजे आधी जुना बॉल दिला, बाबा तू टाकून तरी बघूया तू काय काय टाकतोस.
हां, नंतर नवीन बॉल दिला आणि तिथून मग त्यांनी सांगितलं की यांचा फॉर्म भरा आपल्या टीमसाठी.
हा.
<laughs>
हा, म्हणजे हे कि- किती वयाला साधारणतः तरी
हे तेव्हा forty six forty seven.
Age तुमचं त्यावेळी?
हां हां
फोर्टी सिक्स फोर्टी सेव्हन एजला माणूस येतोय आणि त्यांना वाटतं बाबा साधा काहीतरी असाच बॉलिंग करेल. आणि चंद्रशेखर तुमचे मित्र आहेत, त्यांचं वजन असल्यामुळे तुम्हाला चान्स तरी दिला तेवढा, आणि ते चान्स जो मिळाला त्याचं तुम्ही सोनं केलं.
हम्म. बरोबर बरोबर.
म्हणजे त्याने चांगला मेहनत बॉल दिला आणि तुम्हाला टाकायला लावलं. मग पुढे कसं झालं?
त्यानंतर मी टी मग टीमचा मी मेन बॉलर झालो त्यांचा.
हा हा.
नंतर सिंधी लीगच्या पन्नास वर्षा मॅचेस खेळायला सुरुवात केली आणि ते खेळत असताना मग मला पायाला दुखापत झाली.
हा. ओ हा.
मग तिथे एक दिवशी पायाला सूज आली, म्हटलं आता अवघड झालंय, कसं खेळणार. पण मॅच सुरू असल्यामुळे कमिटमेंट दिली होती की मी येणार आहे म्हणून, तर मला जाणं भाग होतं.
हा. बरोबर आहे. हम्म.
डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्यांनी एक गोळी दिली आणि तसंच मॅच खेळायला गेलो.
हम्म. ओके.
आणि नंतर आल्यानंतर परत मग तो प्रॉब्लेम चालू झाला मला. पंधरा वीस दिवसांनी परत ते त्रास व्हायला लागला.
दुखायला लागलं.
हां,
म्हणजे काय त्रास काय?
पायाला ते हे झालं, क्लॉक गाठ झाली ती पायात, रक्ताच्या गाठ झाली, Blood clotting.
रक्ताच्या गाठी, म्हणजे bloodclotting म्हणूया आपण, बरोबर आहे? Blood clotting. मग ते झालं म्हणजे मग त्यानंतर काय अवस्था होती काय?
नंतर मग माझं क्रिकेट बऱ्यापैकी कमी झालं. डॉक्टरांना दाखवलं, दोन तीन वेळेस दाखवल्यानंतर नेहमी नेहमी सूज येते.
हा.
त्यांनी सोनोग्राफी वगैरे केली, मग त्यांनी ऑपरेशनचा सल्ला दिला.
हा. हा हा.
नंतर मग त्यांनी I V filter बसवलं मला, रक्ताच्या गाठी वरती जाऊ नये म्हणून,
हा, bloodclotting जे आहे ते वर येऊ नये म्हणून.
वर म्हणून त्यांनी I V filter बसवलं.
हा.
ऑपरेशन झालं. मग दोन वर्ष
ऑपरेशन.
ऑपरेशन बसवलं, I V filter बसवलं त्यांनी.
हा, ते बसवायलासाठी ऑपरेशन केलं.
हां हां. आणि नंतर मग दोन तीन वर्ष बंद झालं क्रिकेट.
बंद झालं. मग तुम्ही मोठ्या डॉक्टरना वगैरे दाखवलं नाही का त्यावेळी?
हां,
म्हणजे बाबा ठीक आहे, आता हे डॉक्टर म्हणले तर बाबा ह्याच्यातले कोण एमडी किंवा मोठे आहेत,
नाही दाखवलं, बरेच प्रोसेस झाले, दोन वर्ष ट्रीटमेंट चालली.
मग त्यांनी काय सांगितलं काय?
त्यांनी नंतर सांगितलं की आता वेट कमी करावं लागेल तुम्हाला.
म्हणजे व्यायाम बंद झाला त्यामुळे तुमचं वजन वाढलं असेल आणि ते म्हणजे दोन्ही इफेक्ट झालं की ते पाय दुखण्यामुळे वजन वाढलं, व्यायाम कमी झाला, वजन वाढलं आणि त्याचा परत त्याच्यावर भार यायला लागला.
हा, वजन वाढलं, इफेक्ट. बरोबर.
मग त्यामुळे तर तुमचं खेळणं बंद झालं.
खेळणं बंद झाल्यामुळे.
आणि मग नाही, मग तुम्ही वरच्या लेवलच्या डॉक्टरना जाऊन भेटून वगैरे आला सगळं काही?
हो, दाखवलं ना त्यांना.
हं. मग त्यांनी काहीच उपयोग नाही म्हणून सांगितलं का?
नाही, त्यांनी सुरुवातीला दिलं, त्यांनी सहा महिन्याची ट्रीटमेंट दिली.
हा.
त्याच्या झाल्यानंतर परत त्यांनी आणखी पाच सहा महिन्याची ट्रीटमेंट दिली.
हा.
असं दोन वर्ष चाललं ते.
हा.
आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की आता आम्ही सायन्सनुसार तुम्हाला आता याच्यापेक्षा जास्त मेडिसिन देऊ शकत नाही, तर तुम्हाला आता एकच पर्याय आहे, फक्त तुम्ही स्वतः आता वेट कमी करणं.
ओके. हा हा. कमी करा.
हम्म.
मग त्यावेळी कशी अवस्था होती ती दुखण्यामुळे? म्हणजे तुम्हाला म्हणजे रेग्युलर कामं करायला देखील त्रास व्हायचा का, कसं व्हायचं?
नाही, म्हणजे गुडघे दुखायला सुरुवात झाली, वेट वाढत गेलं, लोअर बॅकला प्रॉब्लेम झाला,
हा. हा. म्हणजे पूर्ण सगळंच थांबलं.
सगळं बंद, सगळं स्टॉप झालं.
म्हणजे वाकणं पिकणं कसं?
मग मग मी रनिंग करू शकत नव्हतो, कारण रनिंग केलं की परत गुडघ्याला प्रेशर यायचा.
हा.
सायकलिंग करण्याचा प्रयत्न केला, त्याच्याने नाही अं, हे झालं.
हा. हा.
मग शेवटी सगळं थांबलं.
पूर्ण सगळं हे थांबलं. म्हणजे त्याला काहीच करू शकत नाही म्हणजे.
हा, हालचाल कमी झाली, मुवमेंट नव्हतीच, खेळणं तर लांबच गोष्ट होती.
अरे बापरे, म्हणजे एकदम हे झालं म्हणायला हरकत नाही की ब्रेक पडलं.
म्हणजे
मग त्यावेळी काय मानसिक काय झालं, मानसिक परिस्थिती काय झाली त्यावेळी? म्हणजे
मानसिक परिस्थिती अशी झाली की असं वाटलं आता आपलं संपलं आता आयुष्य, <laughs> थोडे दिवस राहिले, कारण की हालचाल नव्हती आणि जे आपण बसू सुद्धा शकत नव्हतो खाली. दोन वर्ष मला आठवत नाही की मी खाली बसलो जमिनीवर, बसू शकत नव्हतो.
खाली बसू पण शकत नव्हतं. अरे बापरे. तर मंडळी, पंचवीस वर्षाच्या गॅप नंतर पुन्हा सुरू करणं आणि त्यानंतर ही फिजिकल व्याधी तुम्हाला जे म्हटलं ते bloodclotting, आणि bloodclotting झालं त्याच्यामुळे व्यायाम बंद झाला आणि व्यायाम बंद झाल्यामुळे वजन वाढलं आणि त्याचा भार पुन्हा पायावर आला आणि क्लॉटिंग झालं. तर या अशा प्रकारे मध्ये दोन तीन वर्ष जवळजवळ खेळणं बंद होतं.
बंद झालं.
तर हा झाला हा एक भाग. आता याच्यानंतरच्या पुढच्या भागात बघू की याच्यातून पुन्हा भरारी कशी घेतली. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.